ठाणे जिल्ह्यातील दुर्गम खेड्यामध्ये शहरी भागात दृष्टीहीन वृद्धांच्या जीवनात प्रकाश आणण्यासाठी आपले जीवन समाजासाठी समर्पित करून समता फौंडेशन संस्थापक पुरुषोत्तम अग्रवाल यांच्या माध्यमातून वयोवृद्ध वंचित लोकांना अंधत्वापासून वाचवण्यासाठी मोफत नेत्र शस्त्रक्रिया करून त्यांची दृष्टी पुनर्संचयित करण्याचे कार्य गेली 12 वर्षापासून सुरू आहे. त्यांना सहकार्य करणारे प्रमोद पाईकराव यांचा मोलाचा वाटा आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS संपादक अमोल भालेराव यांनी तारा फाउंडेशन संस्थापक नितीन शिंदे यांनी संपर्क करून एका गरीब महिलेच्या मोतीबिंदू शस्त्रक्रियेबद्दल चर्चा केली असता त्यांनी समता फौंडेशन यांना संपर्क करण्यास सांगितले व समता फौंडेशन यांनी तात्काळ 2 दिवसात मोफत मालवणी मुंबई येथील एका महिलेचे मोफत मोतीबिंदू तपासणी शस्त्रक्रिया केली. अशा प्रकारे गेली 12 वर्षापासून या संस्थेचे महान कार्य सुरू आहे. यांच्यामुळे आज शेकडो नागरिकांना दृष्टी मिळाली आहे. याच्या माध्यमातून राहण्याने जेवण सर्व सुविधा मोफत दिल्या जात आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.